नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व तेरा अब्लिक एक मधील अकराव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता शिलाई मशीन मुंडीसाठी राहील. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टी व्ही कॉर्नरसाठी राहील. पाचवा एक विजेता टी टेबल काससाठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आठवा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. नवव्या क्रमांकावर बाथरूम सेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर कुकर आठ लिटरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. अकराव्या क्रमांकावर कुकर पाच लिटरसाठी सात ग्राहक विजेते होतील. बाराव्या क्रमांकावर कुकर तीन लिटरसाठी दहा ग्राहक विजेते होतील. तेराव्या क्रमांकावर कुकर दोन लिटरसाठी दहा ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व तेरा अब्लिक एक मधील अकराव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण पंचेचाळीस ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत अनिताताई आत्राम यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी.
गणपती बाप्पा.
मोरया. गणपती बाप्पा मोरया. मिक्स करून घ्या.
सर्वात पहिला विजेता शिलाई मशीन मुंडीसाठी राहील. राहुल कडुकर, ग्राहक क्रमांक साठ हजार तीनशे सदुसष्ट, राहणार राजूर, शिलाई मशीन मुंडीचे विजेते. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. सोनू उईके, ग्राहक क्रमांक साठ हजार नऊशे एकोणवीस, राहणार मारेगाव, चार बाय सहा बेडचे विजेते. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. पुष्पा गोडाम, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार तीनशे पंधरा, राहणार झोला, तीन बाय सहा बेडचे विजेते. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. लताबाई आत्राम, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार नऊशे सत्तेचाळ, राहणार सुरदेवी, टीव्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. किशोर लटारी मस्ते, ग्राहक क्रमांक साठ हजार दोनशे सहा, राहणार परसोडा, टी टेबल काचचे विजेते. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. दुर्गा प्रशांत कारमोरे कारमोरे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे ब्याण्णव, राहणार चिकणी, ड्रेसिंग टेबलचे विजेते.
सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. चैताली सुरपाम, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार एकशे बहात्तर, राहणार सुरला, रोलिंग चेअरचे विजेते. आठवा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. स्वराज गजानन आवारी, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे अडुसष्ट, राहणार डोंगरगाव कोसारा, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते. नवव्या क्रमांकावर बाथरूम सेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. फरीद शेख, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे छत्तीस, राहणार मारेगाव, बाथरूम सेटचे पहिले विजेते. शोभा रामाजी देऊळकर, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार आठशे अठ्ठ्याहत्तर, राहणार मारडा, बाथरूम सेटचे दुसरे विजेते. कौडूजी भावे, ग्राहक क्रमांक साठ हजार बासष्ट, राहणार कळंब, बाथरूम सेटचे तिसरे विजेते. साधना डोंगरे, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार छत्तीस, राहणार डोंगरगाव, बाथरूम सेटचे चौथे विजेते. हेमंत सेडेकार, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार नऊशे ब्याऐंशी, राहणार पाटाळा, बाथरूम सेटचे पाचवे विजेते.
दहाव्या क्रमांकावर कुकर आठ लिटरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. साक्षी बालाजी ढवस, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सहाशे चौऱ्याऐंशी, राहणार नागलोन, कुकर आठ लिटरचे पहिले विजेते. आरू सचिन सचिन काकडे, ग्राहक क्रमांक साठ हजार सातशे तेरा, राहणार परसोडा, कुकर आठ लिटरचे दुसरे विजेते. भूषण पद्माकर वैद्य, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे एकावन्न, राहणार वनोजा, कुकर आठ लिटरचे तिसरे विजेते. समरीन पठाण, ग्राहक क्रमांक साठ हजार आठशे पन्नास, राहणार वणी, कुकर आठ लिटरचे चौथे विजेते. सोनाली दिनेश वाघमारे, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार एकशे वीस, राहणार पांढरकवडा, कुकर आठ लिटरचे पाचवे विजेते. अकराव्या क्रमांकावर कुकर पाच लिटरसाठी सात ग्राहक विजेते होतील. खुशी अनिल धांडे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सहाशे आठ, राहणार वनोजा देवी, कुकर पाच लिटरचे पहिले विजेते. अरुणा काळे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सातशे छेचाळीस, राहणार डोंगरगाव, कुकर पाच लिटरचे दुसरे विजेते.
सुनंदा अरुण चिक्राम, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे त्र्याऐंशी, राहणार बोपापूर, कुकर पाच लिटरचे तिसरे विजेते. विजय लाडगे, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार नऊशे एकोणनव्वद, राहणार भुरकी, कुकर पाच लिटरचे चौथे विजेते. गौरव बोढाले, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार तीनशे नऊ, राहणार झोला, कुकर पाच लिटरचे पाचवे विजेते. शुभांगी गणेश धुळे, ग्राहक क्रमांक साठ हजार तीनशे एकोणसाठ, राहणार डोंगरगाव, कुकर पाच लिटरचे सहावे विजेते. संतोष मधुकर पाचभाई, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सहाशे एकावन्न, राहणार टाटेवार लेआउट, कुकर पाच लिटरचे सातवे विजेते. बाराव्या क्रमांकावर कुकर आ तीन लिटरसाठी दहा ग्राहक विजेते होतील. शिवराज नेहारे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार नऊशे नव्वद, राहणार नगारा, कुकर तीन लिटरचे पहिले विजेते. रमेश आनंदराव कोवे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे छप्पन, राहणार गोरज, कुकर तीन लिटरचे दुसरे विजेते. सुनीता रमेश सरोदे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सहाशे त्रेचाळ, राहणार टाकळी, कुकर तीन लिटरचे तिसरे विजेते. वैशाली वाघाडे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार नऊशे त्रेसष्ट, राहणार टाकळखेडा, कुकर तीन लिटरचे चौथे विजेते.
लक्ष्मी क्षीरसागर, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार पंचवीस, राहणार झोला, कुकर तीन लिटरचे पाचवे विजेते. रनिता अमोल चरडे, ग्राहक क्रमांक साठ हजार तीनशे पंच्याण्णव, राहणार राजूर, कुकर तीन लिटरचे सहावे विजेते. सविता अवताडे, ग्राहक क्रमांक साठ हजार नऊशे दहा, राहणार मारेगाव, कुकर तीन लिटरचे सातवे विजेते. संगीता रॉय, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सातशे नव्याण्णव, राहणार चंद्रपूर, कुकर तीन लिटरचे आठवे विजेते. भूषण तुरानकर, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सातशे वीस, राहणार मारडा, कुकर तीन लिटरचे नववे विजेते. निर्मला साधूजी किन्नाके, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार आठशे पंच्याण्णव, राहणार महाडोळी, कुकर तीन लिटरचे दहावे विजेते. तेराव्या क्रमांकावर कुकर दोन लिटरसाठी दहा ग्राहक विजेते होतील. वृषाली प्रवीण शेंद्रे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सहाशे तीस, राहणार टेंबा, कुकर दोन लिटरचे पहिले विजेते. विमल दैव दैवलकर, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार नऊशे तेहतीस, राहणार कुंभा, कुकर दोन लिटरचे दुसरे विजेते. रीता मोहन राजभर, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार आठशे, राहणार चंद्रपूर, कुकर दोन लिटरचे तिसरे विजेते. शुभांगी विजय अडसकर, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार एकशे चोवीस, राहणार मारडा, कुकर दोन लिटरचे चौथे विजेते.
मोहिनी वाघमारे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार नऊशे नव्याण्णव, राहणार मांगरूळ, कुकर दोन लिटरचे पाचवे विजेते. मयुरी रवींद्र उदे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार दोनशे ऐंशी, राहणार वडजापूर, कुकर दोन लिटरचे सहावे विजेते. अर्चना न- रमेश चाफले, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे चौवेचाळीस, राहणार टेंबा, कुकर दोन लिटरचे सातवे विजेते. दीपा खंडारकर, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सातशे चौवेचाळीस, राहणार भद्रावती, कुकर दोन लिटरचे आठवे विजेते. मीराबाई नन्नावरे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सातशे बावीस, राहणार मारडा, कुकर दोन लिटरचे नववे विजेते. आशू गणेश वाटकर, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे चौतीस, राहणार चिकणी, कुकर दोन लिटरचे दहावे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद ताई. अशा प्रकारे आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व तेरा ऑब्लिक एक मधील अकराव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण पंचेचाळीस ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व तेरा ऑब्लिक एक मधील बुधवारचा आहे. शुक्रवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी त्यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.